परळी पोलीस ठाणे हद्दीत विविध ठिकाणी अवैध मटका जुगारावर पोलिसांनी धाड टाकली असून अडुसष्ट हजार सहाशे नव्वद रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदर कारवाई आज मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी साधारणतः दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान करण्यात आली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी परळी शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांना परळी हद्दीत जुगारांचे अड्डे असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानंतर मार्गदर्शन करून छापे टाकण्याचे त्यांनी आदेश दिले होते. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने परळी शहर व संभाजीनगर परळी वैजनाथ हद्दीत चार ठिकाणी छापे टाकून कारवाई केल्या. यामध्ये संभाजीनगर परळी वैजनाथ हद्दीत रेल्वे स्टेशनजवळ कल्याण मटका जुगारावर छापा टाकून आरोपी नामे गणेश विजयकुमार मोधने, राहणार शिवाजीनगर परळी वैजनाथ याच्या ताब्यातून दोन हजार रुपयेचा जुगाराचा मुद्देमाल जप्त करून पोलीस स्टेशन संभाजीनगर परळी वैजनाथ येथे महाराष्ट्र जुगार कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तसेच संभाजीनगर परळी वैजनाथ हद्दीत मिलिंदनगर येथे पत्र्याच्या शेडमध्ये अवैध ऑनलाईन चक्रीच्या जुगारावर छापा टाकून सलीम युसुफ शेख, राहणार वाल्मिक नगर परळी याला याच्या ताब्यातून तीस हजार सातशे रुपयाचा जुगाराचा मुद्देमाल जप्त करून संभाजीनगर परळी वैजनाथ येथे गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच परळी शहरात बस स्टँडच्या समोर बेकायदेशीररित्या मटका जुगार खेळत असल्याची माहिती मिळाली होती. त्या ठिकाणी छापा टाकून बिबिन शब्बीर पठाण, राहणार भुईकल्ली परळी वैजनाथ याच्या ताब्यातून चौदा हजार दोनशे रुपयाचा कल्याण मटका जुगाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याच्या विरोधात परळी शहर ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तसेच बसस्टँडजवळील देशीच्या दुकानाच्या बाजूला बेकायदेशीररित्या ऑनलाईन बिंगो जुगार खेळत असल्याची माहिती मिळाली होती. त्या ठिकाणीही छापा टाकून गणेश तुकाराम मुंडे, राहणार टोकवाडी तालुका परळी याच्या ताब्यातून एकवीस हजार सातशे नव्वद रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच परळी शहर ठाण्यात त्याच्याही विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. अशा प्रकारे एकूण चार ठिकाणी झालेल्या कारवाईमध्ये अडुसष्ट हजार सहाशे नव्वद रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोलीस निरीक्षक उस्मान शेख, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विघ्ने, पोलीस उपनिरीक्षक हनुमान खेडकर, महेश जोगदंड, दीपक खांडेकर, तुषार गायकवाड, राहुल शिंदे, मारुती कांबळे, बाप्पासाहेब घोडके, बाळू सानप, चालक वडमारे आदींनी केली आहे.